जय पशुपतीनाथ.
जय पशुपतीनाथ.
काठमांडू येथे भगवान पशुपतीनाथाचं दर्शन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे आणि मुख्य द्वारावरती आम्ही उपस्थित आहोत. खूप भक्तमंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. खूप मोठा मंदिराचा परिसर आहे आणि खूप शांततेने या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. दर्शनामुळे आम्ही समाधानी झालेलो आहोत, तृप्त झालेलो आहोत. खूपच सुंदर हा परिसर आहे. जय पशुपतीनाथ.
जय पशुपती.
या ठिकाणी ह्या मेन मंदिरामध्ये खूप सारे रुद्राभिषेक वगैरे भक्तांकडून करून घेतले जातात. मोठ्या संख्येनं भाविक भक्त या ठिकाणी येऊन ह्या पूजनाच्या पूजाविधी पूर्ण करतात. खूप मोठा हा मंदिर परिसर आहे आणि आपल्या भारतीय वैदिक सनातन परंपरेचा हे एक गौरव आहे. नेपाळमध्ये हे पशुपतीनाथाचं अर्धलिंग आहे आणि एक अर्धलिंग जे आहे ते केदारनाथामध्ये आहे. म्हणून पूर्ण या लिंगाचं दर्शन घेण्यासाठी केदारनाथ आणि पशुपतीनाथ करणं गरजेचं आहे. आमचं केदारनाथ झालेलं होतं, आता पशुपतीनाथ सुद्धा झालेलं आहे. खूप भव्यदिव्य परिसर आहे आणि ह्या काठमांडू शहरामध्ये भगवान पशुपतीनाथाचं दर्शन घेऊन आम्ही समाधानी झालेलो आहोत. बोलो जय पशुपतीनाथ.
जय पशुपती.
बोलो जय पशुपतीनाथ.
जय पशुपतीनाथ.
भगवान पशुपतीनाथाचं दर्शन घेऊन आमचा विठ्ठल परिवारातील सर्व सदस्य आम्ही आता काठमांडूच्या अवलोकनार्थ दर्शनासाठी आम्ही जातो आहोत. आपल्या भारतामधूनच सर्व भाविक भक्त जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी येतात. वास्तविक पाहता नेपाळ हे एक हिंदू राष्ट्रच आहे. खूप सारे भाविक भक्तही या ठिकाणी हिंदू वैदिक सनातन परंपरेच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी येतात. बघा किती सुंदर हे पारवे कबूतर या ठिकाणी दिसत आहेत. खूप सुंदर शांततेनं आमचं दर्शन झालेलं आहे आणि खूप समाधान वाटलं. आपल्या सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आणि नम्र निवेदन आहे की एकदा आपण नेपाळ यात्रेवरती यावं आणि या पशुपतीनाथ मंदिराचं आपण दर्शन घ्यावं आणि पूर्ण व्हावं. आतमध्ये कॅमेरा न्यायला बंदी आहे, म्हणून बाहेर आल्याच्या नंतर आम्ही या ठिकाणी हा शूट काढतो आहोत. बोलो जय पशुपतीनाथ.
जय पशुपतीनाथ.